तालुक्यातील चंदनापुरी सावरगाव तळ रस्त्याचे काम गुणवत्तेचे करावे, आमदार अमोल खताळ. तर चंदनापुरी सावरगाव तळ पिंपळगाव माथा जवळे बाळेश्वर रस्त्याच्या कामाचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते शुभारंभ. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती राज्य सरकार व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून चंदनापुरी सावरगाव तळ पिंपळगाव माता जवळे बाळेश्वर या रस्त्यासाठी 6.5 कोटी रुपये दिले आहेत. त्यामुळे ठेकेदाराने या रस्त्याचे काम चांगल्या गुणवत्तेचे करावे, असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी यावेळी दिले आहेत. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथे चंदनापुरी सावरगाव तळ पिंपळगाव माता जवळे बाळेश्वर रस्ता रुंदीकरण आणि डांबरीकरण तसेच कौटमाळा ते काशीआई मंदिर सावरगाव तळ या रस्त्याचा शुभारंभ आज आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, भाजप ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, शिवसेना उपतालुका प्रमुख बादशाह गुंजाळ, शहर प्रमुख दिनेश पटांगरे, सुशील शेवाळे, अजित जाधव, प्रमोद रहाणे, रोहिदास रहाणे, ग्रामपंचायत सदस्य अंकुश रहाणे, संगमनेर खुर्द गट प्रमुख श्याम रहाणे, चंदनापुरीचे पोलीस पाटील ज्ञानदेव रहाणे, सावरगाव तळच्या सरपंच सौ अनिता नेहे, बाळासाहेब शेटे, परसराम नेहे, रावसाहेब थिटमे, पोपट नेहे, शरद नेहे, दादाभाऊ शिरतार, माधव रहाणे, MD Rahane, Balu Sarode, Nitin Rahane, Babasaheb Rahane, Sanjay Bhalerao, Vilas Rahane, Amol Rahane, Yogesh Rahane, Suresh Rahane, Yogesh Gogre, Sagar Rahane, Kartik Rahane, Dnyaneshwar Rahane, Shantaram Borade, Kiran Borade, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अकोलेचे उपविभागीय अभियंता जगदीश कडाळे, DM Thackeray, Shrimati Thanekar, government contractor Yogesh Gade, ग्रामविकास अधिकारी रामदास काळे, सावरगाव तळच्या ग्रामसेविका माधुरी शिकरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ काय म्हणाले, बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
पासून प्रलंबित असलेलं काम आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सुरुवात होत आहे. रस्त्याची एकूण लांबी 5.100 किलोमीटर, रुंदी जे आहे 5.5 मीटर आहे. कॉन्क्रीट 300 मीटर, डांबरीकरण 4.800 किलोमीटर, भरावाची रुंदी 7.50 मीटर असून यामुळे परंतु हे काम होताना मला असं वाटतंय आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांना सहकार्याची भूमिका घ्यावी लागेल. काही ठिकाणी भराव टाकून करावं लागेल. आता बऱ्याच वेळेस सावरगावला मी जातो येतो बघतोय, आपल्याला भविष्यात सुद्धा रस्ता टिकला पाहिजे आणि रस्ता रुंदीकरण होऊन चांगल्या पद्धतीने काम झालं पाहिजे. त्यासाठी सावरगाव ग्रामस्थ असेल, चंदनापुरी ग्रामस्थ असेल, तुम्ही सर्वांनी जिथं काही अडचणी असेल शेतकऱ्यांच्या तर समन्वयातून चर्चा करून त्यातून मार्ग काढून आपण हा रस्ता लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी निश्चित प्रयत्न करूया. कामाचं कॉन्ट्रॅक्टर सुद्धा गाडे कंपनी आहे, गाडे परिवाराच्या आजपर्यंत कामाचा दर्जा चांगला आहे. साहेब, या बाबतीत सुद्धा आता तुमच्यावरती काय पहिल्यासारखं दबाव बर्डन राहिलेलं नाही आहे, तुमच्याकडे काही टक्केवारीचा खेळ राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळं रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं तुम्ही निश्चित कराल, लोकांना विश्वासात घेऊन कराल आणि जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या रस्त्याच्या मुळे येणाऱ्या सावरगावातून येणाऱ्या सरपंचताईंनी सांगितलं आता पावसाळ्यात आमची खूप गैरसोय होती, पण ताई काळजी करू नका. पालकमंत्री महोदयांनी आम्ही मनावर घेतलेलं आहे का संगमनेर तालुक्यातील राहिलेले रस्ते असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर काही विकासाचे कामं असेल, हे पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री महोदय विखे पाटील आपल्याला निधीची कमतरता भासू देत नाहीये. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत आपल्याला विकास कामांमध्ये कुठलाही भेदभाव न होता विकासाचे कामं मार्गी लागतील. केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा विविध योजना आपण संगमनेरमध्ये पुढील कालावधीमध्ये आणून जनतेला त्याचा कसा फायदा होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. यापूर्वी सुद्धा चंदनापूरवरती स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचं विशेष प्रेम होतं, त्यावेळी सुद्धा साहेबांनी तुमच्यासाठी भरपूर निधी भरघोस दिला होता आणि आता नामदार साहेबांचं सुद्धा तुमच्यावरती विशेष प्रेम आहे. त्यातल्या त्यात आपले आता तालुका प्रमुख रामभाऊ राणे आहेत, त्यामुळे ती सुद्धा काही अडचण राहणार नाही असं मला वाटतं. परंतु काम सुरू झालं म्हणून काही लोकांना सवय असते, काही तुमच्या गावातले उद्या येतील, काम बंद पाडायचा प्रयत्न करतील, तर तसा प्रकार रामभाऊ झाला नाही पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. तुमच्या गावात हा कार्यक्रम होतो, शरदराव तुम्ही आहेत, बाळासाहेब तुम्ही आहे. काम लवकर करून घ्यायचं असेल तर आपल्याला सर्वांना पुढे सहकार्याने येऊन पुढे चालावं लागेल.
ठेकेदार आणि अधिकारी वर्ग रस्त्याची दर्जाबाबत काळजी घेतील. ती तुम्ही लोकांनी गरज नाही, नाही तर आपल्यातलेच काही लगेच काम चालू झालं आणि द्या आम्हाला एस्टिमेटची कॉपी, द्या याची कॉपी, याची काही गरज नाही. काम चांगलं नाही झालं तर त्याचा दुरुस्ती कालावधी बी असेल ना आपल्याकडे, तो दुरुस्ती कालावधी बी आहे. त्यामुळे तुम्ही विनाकारण त्या बाकीच्या फंद्यात पडण्यापेक्षा काम जिथं अडचण आहे ते कसं लवकर मार्गी लागता येईल त्यासाठी प्रयत्न करा. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या माध्यमातून आपल्याला तालुक्यामध्ये भगवा फडकवण्याचं काम करायचं आहे. त्यासाठी ज्या पद्धतीने आज एकूण 6 कोटी 49 लाख रुपये आहे, GST वगैरेचं धरून सोडून तो विषय आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात भरघोस निधी आपल्यासाठी जर राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देतोय तर निश्चित तुमची सुद्धा जबाबदारी राहील. काही गाव पुढाऱ्यांचा बंदोबस्त तुम्हाला करावा लागेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना बरोबर राहून विकासासाठी पुढे चालावं लागेल. विखे पाटील व आमची भूमिकाच आहे का येणाऱ्या प्रत्येकाला बरोबर घेऊन विकासाचं राजकारण आपल्याला पुढे करायचं आहे. त्यामुळं आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी या निमित्ताने जाहीर करतो. या कार्यक्रमासाठी.